दरवर्षाचा परिपाठ अबाधित राहावा या उद्देशाने नागपूरवरून प्रतिवर्ष निघणारी साई पालखी यावर्षी कोरोना महामारीमुळे रद्द करण्यात आली. मात्र यावर्षी नोव्हेंबरमध्ये नियमात शिथिलता मिळाल्यामुळे पालखीऐवजी नागपूरहून शिर्डीला साईभक्त पादुका घेऊन निघाले. दिनांक चोवीस डिसेंबर रोजी पुलगाव साईधाम येथे पोहोचले. साईधाम पुलगावचे विश्वस्त अशोकबाबू चांडक आणि अन्य सहकारी भक्तमंडळींनी त्यांचे स्वागत केले, पादुकांचे दर्शन घेतले. पूर्वी या नागपूरवरून निघणाऱ्या पालखी जेव्हा पुलगावला पोहोचत होती तेव्हा या पालखीचे पुलगाव नगरीत स्वागत होत होते, पण यावर्षी कोरोनामुळे ते रद्द केले असून ठराविक भाविक भक्त साई पादुका घेऊन शिर्डीला जात आहे.
विदर्भाची मानाची पालखी गेल्या एक चौदा वर्षापासून आम्ही नागपूर ते शिर्डी पालखी पदयात्रा करतो आहे. यावर्षीचं आमचं एक चौदावं वर्ष होतं आणि कोरोनामुळे यावर्षी आम्ही मध्येच पालखी आमची खंडित झाली. म्हणजे नागपूरपासून आम्ही निघालो होतो मार्च महिन्यात रामनवमीच्या वीस दिवसाआधी आणि पुलगावला इथे आल्यानंतर शासनाचे निर्देश आल्यानुसार पालखी ते थांबवण्यात आली. पण यावर्षी जसे आता नोव्हेंबरनंतर दिवाळीनंतर मंदिर ओपन झाले, त्याच्यामुळे जे पालखी उरलेली पालखी होती ती खंडित न करता आम्ही प्रत्येक गावोगावी ज्या ज्या ठिकाणी पालखीचा मुक्काम आणि दुपारचं जेवण प्रसादाची व्यवस्था असते अशा प्रत्येक गावात जाऊन आम्ही प्रत्येकाला दर्शनासाठी आग्रह करतोय आणि त्यांचे दर्शन आणि पादुकांचा अभिषेक वगैरे असं करून आम्ही समोर जातो. आणि कोपरगावला सव्वीस तारखेला आम्ही कोपरगाव ते शिर्डी एक पदयात्रा करून यावर्षीची यात्रा पूर्ण करू.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.